नमस्कार, इफेक्ट बातमी पाहूयात. अखेर त्या जिल्हा परिषदेच्या शाळेची प्रशासनाने केली स्वच्छता, अल्पबुद्धी धारकांवर कारवाईची मागणी. पहा सविस्तर. सांगोला तालुक्यातील ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या निसर्ग सौंदर्य पारे गावामध्ये काही अल्पबुद्धी धारकांनी गावातील शाळेला उकिरड्याचं स्वरूप आणलं होतं. अनेक वेळा सर्वसामान्य नागरिकांनी तक्रार करून देखील कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नव्हती. अखेर त्या नागरिकांनी लोकशाहीचा चौथ्या खांबाकडे धाव घेत CBS news मराठीशी संपर्क केला. त्यानंतर CBS news Marathi व दैनिक तुफान क्रांतीमध्ये अल्पबुद्धी धारकांनी पारे जिल्हा परिषदेच्या शाळेचा केला उकिरडा या सदराखाली बातमी प्रकाशित केल्यानंतर काही क्षणातच पारे ग्रामपंचायत व शिक्षण विभागाने शाळा परिसरात स्वच्छता केली. सद्यस्थितीत शाळा परिसर चकाचक झाला आहे. विशेषतः उन्हाळ्याच्या सुट्टीत या शाळेला जुगाराचा अड्डा करण्यात आला आहे. शाळेच्या सर्व भिंतींवर गुटखा खाऊन पिचकाऱ्याने नकाशे काढले आहेत. तसेच ग्रामपंचायतच्या वतीने गावातील स्वतंत्र सैनिक व वीरपुरुषांचे स्मारक पाटी लावण्यात आली होती. यावर सुद्धा अल्पबुद्धी धारकांनी थुकून नासाधूस केली आहे. नासधूस करणाऱ्या अल्पबुद्धी धारकांच्या वरती अद्याप कायदेशीर कारवाई करण्यात आली नसून लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पुढे येत आहे. तसेच बातमी प्रकाशित केल्याबद्दल CBS news Marathi व दैनिक तुफान क्रांतीचं विशेष अभिनंदन करण्यात येत आहे. धन्यवाद. प्रतिनिधी चांदभैया शेख, CBS news Marathi, Sangola.